महाराष्ट्रामधील दोन मोठे पक्ष फुटलेत. आता ते दोन मोठे पक्ष कोणते आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अर्थातच शिवसेना आणि राष्ट्रवादी हेच ते दोन पक्ष. आता या पक्षांचे दोन गट कधी तयार झाले, ते कसे विभागले याचा इतिहास खरडवून खरडवून मीडियाने दवंडी पिटवून पिटवून सगळ्यांना पाठ करवून दिलाय. त्यामुळे आता सर्वात जास्त चर्चा रंगते ती म्हणजे दोन भाऊ एकत्र येण्याची आणि दोन पक्ष एकत्र येण्याची. आता तुम्ही म्हणाल किती वेळा तेच तेच दोन भाऊ एकत्र आणतायत, ते दोन पक्ष एकत्र आणतायत, ते काय आता बोलत नाही आणि तुम्ही उगीच त्याच्या स्टोऱ्या करताय, बरोबर ना? बरोबर ना? आता कमेंटमध्ये तुम्ही पटकन तेच लिहाल ना. पण थांबा, आपण दोन भावांबद्दल नाहीच बोलणार आहोत. आता दोन पक्षांबद्दल देखील जे ठाकरे ठाकरेंची शिवसेना आहे आणि मनसे आहे त्या दोन पक्षांबद्दल नाही बोलणार आहोत. तर आता जे दोन पक्ष आहेत ते दोन पक्ष म्हणजे ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. अगदी बरोबर. आता दोन भाऊ काय बोलत नाहीयेत, मग जे बोलतायत त्यांच्याबद्दल तर तुम्हाला सांगायलाच हवं ना. तुम्ही म्हणाल आता कुणी काय म्हटलंय, तर म्हटलंय शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून एकत्र येण्याच्या चर्चांबद्दल एक वक्तव्य आलंय. आता हे वक्तव्य नक्की काय आहे, राष्ट्रवादीने काय भूमिका घेतली आहे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे महत्त्वाच्या घडामोडी, राजकीय घडामोडी, घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. आता दोन शिवसेना परत एकत्र होतील का याचा विषयच काढायला नको. त्यांचे वाद काय हे पुढच्या पाच दहा वर्षात निवळतायत याची काही चिन्ह कमीच दिसतायत मला, कारण हे बंड ज्याप्रमाणे झालंय त्यामागे पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. नेत्यांनी म्हणजे शिंदे सेनेच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या नेत्यांनी एकमेकांविरुद्ध बरेच वादग्रस्त वक्तव्य केलेत. एकमेकांची प्रतिमा मलिन होईल अशी शिवसेनेच्या नेत्यांची एकमेकांविरुद्धच्या टीका आहेत. मात्र यात पक्ष फुटून देखील सोयीस्कर अशा वातावरणात कुठला पक्ष किंवा त्याचे नेते राहिले असतील तर तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी. अगदी बरोबर, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी. लग्न समारंभ आणि कार्यक्रमानिमित्त ते एकत्र येतात, त्यांच्या बिझनेससाठी ते एकत्र येतात, बैठकांसाठी एकत्र येतात. मग असे सारखे एकत्र आले की हे एकत्र येत आहेत की काय अशी चर्चा रंगू लागते. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही काका पुतण्यांची राष्ट्रवादी एकत्र येत असल्याची चर्चा अनेकदा दबक्या आवाजात होत होती. नंतर उघडपणे राष्ट्रवादी एकत्र असल्याचा दावा केला गेला, मात्र अधिकृतपणे यावर मोठे नेते काहीच बोलत नव्हते. मात्र अशातच या चर्चांना शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून पूर्णविराम देण्याचा प्रयत्न झालाय. दोन्ही राष्ट्रवादी या एकत्र येतील, हे दोन्ही पक्ष एकत्र येतील याची सुतराम शक्यता नसल्याचं राष्ट्रवादीचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी म्हटलंय.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याबाबतच्या जाणीवपूर्वक बातम्या बरेच दिवसापासून पेरल्या जात आहेत असं प्रवक्त्यांचं म्हणणं आहे. वास्तविक असे काहीही होण्याची सुतराम शक्यता नाहीये, केवळ अफवा असल्याचं विकास लवांडे यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना लवांडे यांनी दोन्ही राष्ट्रवादी केव्हा एकत्र येऊ शकतात यावर देखील भाष्य केलंय. ते म्हणाले, दोन्ही पक्ष एकत्र येण्याचा विचार तेव्हाच होऊ शकतो जेव्हा ajit pawar आणि मित्रमंडळी प्रतिगामी विचाराच्या भाजपची साथ सोडून महायुतीतून बाहेर पडतील तेव्हाच. आता हे म्हटलंय प्रवक्ते लवांडे यांनी. राजकारण बाजूला ठेवत पवार कुटुंबीय अनेकदा घरगुती कार्यक्रम कार्यक्रमांमध्ये एकत्र दिसलेत. राजकीय वैर असलं तरी त्यांनी आपली रक्ताची नाते ती धरून ठेवलेत. मार्ग मागे जेव्हा सहा एप्रिलला उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात पवार घराची एकी संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली आहे. त्यानंतर बारा एप्रिलला रयत शिक्षण संस्थेची बैठक झाली. मग एकवीस एप्रिलला पुण्यातील साखर संकुल येथे तिसऱ्यांदा दोघे एकत्र आले. म्हणजे जवळपास पंधरा दिवसात काका पुतण्या एकत्र आल्याने साहजिकच चर्चा होणार. मात्र नेमकं खरं काय आणि खोटं काय आहे, या दोघांमध्ये काय युतीबद्दल बोलणं होतं का किंवा एकत्र येण्याबद्दल बोलणं होतं का, हे सद्यस्थितीत या दोन नेत्यांनाच माहिती आहे. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून ही प्रतिक्रिया आल्यामुळे, त्यांच्या प्रवक्त्यांनी ही प्रतिक्रिया दिले, दिल्यामुळे भाजपची साथ सोडावी हेच एक पाऊल अजितदादांना दादांना घ्यावा लागेल, तरच ते दोन पक्ष एकत्र येतील असं आता एक स्पष्ट त्यांनी सांगितलंय. आता या एकत्र येण्याबाबत राजकीय विश्लेषक काय सांगतात की अजितदादांनी कधीच पुरोगामी विचार सोडलेले नाहीयेत, कधी त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कमेंट केलेली नाहीये, कोणती वादग्रस्त कमेंट त्यांच्याकडून नाहीये. त्यामुळे महायुतीत जाऊन देखील त्यांनी पुरोगामी विचार कायम ठेवला असल्याचे म्हटलं जात आहे. आता प्रतिगामी विचार सोडण्याचा अजितदादांच्या बाबतीत संबंधच येत नाही, कारण की त्यांनी अगोदरचे विचार सोडलेलेच नाहीये, तसे ते वक्तव्य देखील करत नाही. जर उद्या महायुती सोडायची झाली तरी कोणत्याच वादविवादाशिवाय, जसं शिवसेनेत हिंदुत्वाचे विचार सोडल्याचे वाद आहेत जे उद्धव ठाकरेंवर होतात, तसे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत दिसत नाही. त्यामुळे हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतात असं एकंदरीत राजकीय विश्लेषक सांगतात. सद्यस्थितीत प्रवक्त्यांचा आलेलं वक्तव्य महत्त्वाचं ठरतं. आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यामागे फक्त एकच पाऊल उचलायचंय आणि ते म्हणजे महायुती आणि भाजपला अजितदादांना सोडावं लागेल. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.